हाय गाईज, कसे आहात? मजेत ना? मित्रांनो, आज मी आलेलो आहे माझ्या गावाला. बघा, माझ्या गावचा किती सुंदर असा निसर्गरम्य नटलेला परिसर माझं गाव. तुम्हाला पण खूप आवडेल. मी आता तुम्हाला ते दाखवणार आहे. हा माझ्या गावचा ओढा आहे. पाण्याने फुल भरून वाहत आहे. बघा किती पाणी वगैरे वाहतंय बघा तुम्ही. एकदम मी तुम्हाला जवळ करून दाखवतो. बघा, जिकडे बघावं तिकडे पूर्ण पाणीच पाणी आहे. असं वाटतंय की आपण कुठेतरी अशा एका सुंदरशा शांत ठिकाणी आलेलो आहोत. हे बघा, पाहून घ्या, किती खूप छान नजारा आहे. हे बघा, हा माझ्या गावचा ओढा आहे. पूर्ण पाण्यानं तुंब भरलेला आहे आणि शेतीमय माझं गाव आहे. त्याला आपण कृषी असं म्हटलं जातं. हे पहा मित्रांनो, ह्याला आपण बाजरी म्हणतो. जे आपण बाजरी खातो ना, हे बाजरीचं शेत आहे. हे बघा, हे इकडं वरती पण मक्याचं शेत आहे. अजून मी तुम्हाला नजारा दाखवतोय बघा पूर्ण इथून. हे बघा, हे इथून सर्व पूर्ण नजारा दिसतोय आपल्याला माझ्या गावचा. हे बघा, आहे ना सुंदर गाव? आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मला कळवा. बघा, हे इकडं पूर्ण हिरवीगार शेती आहे पूर्ण. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे बघा, ते वड्याच्या त्या साईडला पाहिलं तर आपण पूर्ण हिरवीगार शेती दिसेल आपणाला पूर्ण. तो डोंगर आहे, जो दिसतोय तो डोंगर आहे माझ्या गावचा आहे. त्या डोंगरावरती त्या डोंगरावरती भोजलिंग मंदिराचं देवस्थान आहे, ते खूप जागृत आहे. आणि असं माझं गाव आहे बघा, निसर्गरम्य असं एकदम थाटलेलं आणि नटलेलं, पाहून घ्या. तर नमस्कार मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी नक्कीच दाखवल. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.